गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. ह्या प्रवचन मालिका रूपी अध्यात्म यात्रेचे हे 68वे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 5वा अध्याय कर्मसंन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील 67व्या प्रवचन पुष्पात आपण परमात्म्याचे स्वरूप म्हणजेच भगवंताचे स्वरूप कसे असते, एक कृतज्ञ भक्त त्याची भावना परमात्म्याबद्दल कशी ठेवतो याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या 68व्या प्रवचन पुष्पात एक खरा कर्मयोगी, विवेकाचा सूर्य, ज्ञानाचा सूर्य कसा असतो आणि त्याच्यासाठी खरा आनंद आणि खोटा आनंद काय असतो याचे अध्ययन रूपी श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधारे त्यांच्या कृपेने व त्यांच्याच इच्छेने आपण करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊया. कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर भगवंत आणि भक्ताचा, गुरु शिष्याचा, भगवान श्रीकृष्ण व अर्जुनाचा सुख संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद, मधुर संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म करताना कर्तेपणाचा त्याग कसा करावा, कर्माच्या बंधनातून मुक्त होऊन जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, समाधानी, शांत व यशस्वी कसे करावे हे समजावून सांगत आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाशी परत संवाद साधतात आणि म्हणतात, अर्जुना, याआधी मी तुला माझे स्वरूप म्हणजेच परमात्म्याचे स्वरूप कसे आहे याचे विस्तृत वर्णन करून सांगितले. आता मी तुला त्या कर्मयोगी मनुष्याबद्दल, त्या तपस्वी मनुष्याबद्दल, तो विवेकाचा सूर्य का आहे आणि तो खरा आनंद आणि खोटा आनंद कशाला समजतो, त्याचा दृढ विश्वास कशात असतो हे मी तुला आता समजावून सांगतो. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, अरे ज्या कर्मयोगी मनुष्याचे, तपस्वी मनुष्याचे म्हणजेच माझ्या खऱ्या भक्ताचे, खऱ्या शिष्याचे वर्णन करून सांगत आहे, तो खरा शिष्य, तो कर्मयोगी मनुष्य विवेकाचा सूर्य असतो अर्जुना. कारण त्याच्या जीवनामध्ये अज्ञान पूर्णपणे नाहीसे झालेले असते. त्याच्या बुद्धीला जो भ्रमाचा पडदा इतर अज्ञानी मनुष्यासाठी असतो, त्याच्या बुद्धीच्या भ्रमाचा पडदा पूर्णपणे त्याने स्वप्रयत्नाने बाजूला केलेला असतो अर्जुना. त्याला परमात्म्याचे खरे स्वरूप, भगवंताचे खरे स्वरूप म्हणजेच माझे खरे स्वरूप याची जाणीव झालेली असते आणि त्याच शुद्ध भावनेमध्ये तो स्थित झालेला असतो अर्जुना.
परमात्म्याचे स्वरूप त्याला त्याच्या प्रयत्नातून, अनुभवातून, अनुभूतीमधून प्राप्त झालेले असते अर्जुना. असा हा कर्मयोगी कर्म करताना तो माझी उपासना करत आहे असे समजून करतो. तोच कर्मयोगी कर्मफळाची अपेक्षा ठेवत नाही, इच्छा ठेवत नाही आणि आलेले कर्मफळ देखील तो माझ्या चरणी अर्पण करतो आणि कर्तेपणापासूनही तो दूर राहतो, कर्तेपणाचाही त्याग करतो. म्हणून असा कर्मयोगी मी करता नाही अशी दृढ भावना त्याच्या मनामध्ये स्थित करतो, प्रस्थापित करू शकतो अर्जुना. याची त्याला संपूर्ण खात्री झालेली असते. हा कर्मयोगी कर्माच्या बंधनातून मुक्त झालेला असतो आणि स्वतःच्या मुक्तीचे स्वतःच्या डोळ्यांनीच निरीक्षण करत असतो अर्जुना. असा हा कर्मयोगी त्याचे चैतन्य शुद्ध, निष्कलंक, निर्दोष, निर्मळ केलेला असतो. चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन हा कर्मयोगी, हा तपस्वी त्याचे जीवन जगत असतो. म्हणून त्याला प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूमध्ये समता, समानता, समभाव, समत्व बुद्धी झालेली असते अर्जुना. अशा कर्मयोगी तपस्वी मनुष्याच्या मागे शांती, आनंद, समाधान आणि आत्मज्ञान स्वतः लागलेले असतात. आनंद त्या कर्मयोगी मनुष्याच्या शोधात जातो. शांती आणि प्रसन्नता आणि आत्मज्ञान देखील अशा कर्मयोगी मनुष्याच्या शोधात असतात. पण तो मनुष्य त्याच्या आत्मानंदामध्ये, असा कर्मयोगी मनुष्य त्याच्या स्वानंदामध्ये रममाण झालेला असतो अर्जुना. अर्जुना, अशा कर्मयोगी तपस्वी मनुष्याचे वर्णन मी तुला तीन उदाहरण देऊन समजावून सांगतो. अर्जुना, सूर्याला कधी अंधार माहीत असतो का रे? जसा सूर्याला अंधार माहीत नसतो, तसाच ह्या कर्मयोगी तपस्वी व्यक्तीला अज्ञान म्हणजे काय हे माहीत नसते. अर्जुना, अमृताला कधी मृत्यू माहीत असतो का रे? नाही ना. मग त्याचप्रमाणे अशा ह्या कर्मयोगी तपस्वी मनुष्याला कर्माचे बंधन म्हणजे काय हे माहीत नसते रे अर्जुना.
ज्याप्रमाणे चंद्राला उष्णता माहीत नसते, त्याचप्रमाणे अशा कर्मयोगी, तपस्वी, ज्ञानी मनुष्याला कुकर्म म्हणजे काय, वाईट कर्म म्हणजे काय हे कधीच माहीत नसते रे अर्जुना. असा हा सूर्यासारखा, अमृतासारखा आणि चंद्रासारखा असणारा ज्ञानी, प्रतिभावान, कर्मयोगी, तपस्वी, ज्ञानाचा सूर्य झालेला असतो अर्जुना. हा कर्मयोगी मनुष्य, हा तपस्वी मनुष्य, त्याची बुद्धी समत्व बुद्धी, सद्बुद्धी झाल्यामुळे प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूमध्ये त्याला तेच चैतन्य दिसत असते, त्याच चैतन्याचा अनुभव घेत असतो. जे चैतन्य माझ्यामध्ये म्हणजे परमात्म्यामध्ये तो पाहत असतो अर्जुना. त्याला त्या सजीव वस्तूतील चैतन्य, निर्जीव वस्तूतील चैतन्य आणि परमात्म्याचे चैतन्य यामध्ये कुठलेही फरक दिसत नाही, कारण त्याची बुद्धी ही विभाजित नसते. अविभाजित बुद्धी अविभाजित भावना निर्माण करते. अशी ही त्याची अविभाजित बुद्धी, अविभाजित भावना त्याच्या चित्तामध्ये, त्याच्या अंतःकरणामध्ये सदैव वावरत असते. तो माझ्याशी एकरूप झाल्यामुळे, ब्रह्मचैतन्याशी, विश्वचैतन्याशी एकरूप झाल्यामुळे असा कर्मयोगी, असा तपस्वी त्याच्या जीवनातून अहंकार कधीच दूर केलेला असतो. त्याची ओळख म्हणजे तो भगवंताचा दास आहे, गुरुचा दास आहे, हीच त्याची ओळख झालेली असते. म्हणून तो कोणत्याही वस्तूमध्ये फरक करत नसतो. त्याच्या बुद्धीमध्ये फूट, भावनेमध्ये फूट कधीच पडू देत नाही. समबुद्धी, समभाव हाच त्याचा खरा स्वभाव झालेला असतो अर्जुना. अर्जुना, अरे जागेपणामध्ये एखाद्या मनुष्याला कधी स्वप्न पडू शकते का रे अर्जुना? जसे जागृतीमध्ये स्वप्न पडू शकत नाही, त्याचप्रमाणे अशा कर्मयोगी तपस्वी मनुष्याच्या जीवनामध्ये अहंकार कधीच येत नाही अर्जुना. हा मनुष्य निरहंकारी झालेला असतो. प्रत्येक परिस्थितीमध्ये असा हा कर्मयोगी तपस्वी मनुष्य आनंद ठेवण्याची क्षमता प्राप्त केलेला असतो. प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक क्षणामध्ये भगवंताला पाहण्याची बुद्धी, भगवंताला पाहण्याची क्षमता त्याने निर्माण केलेली असते अर्जुना.
ज्याप्रमाणे चकोर पक्षी सदैव चंद्राचा मऊ कोमल प्रकाशाचा आनंद घेत असतो, त्याचप्रमाणे हा आत्मानंदी कर्मयोगी तपस्वी व्यक्ती स्वानंदामध्ये रममाण झालेला असतो. चकोर पक्षाप्रमाणे हा कर्मयोगी आनंदाचा स्वाद प्रत्येक क्षणी, भगवंताचा अनुभव प्रत्येक क्षणी घेत असतो. अर्जुना, हा कर्मयोगी मनुष्य, हा तपस्वी मनुष्य जरी त्याच्या शारीरिक गरजा पूर्ण करत असला तरी देखील तो इंद्रियांच्या विषयांना कधीच महत्त्व देत नाही. इंद्रियांच्या भोगांना तो कधीच महत्त्व देत नाही, कारण त्याला माहीत असते की इंद्रियांचे विषय म्हणजे तात्पुरते सुख आहे. इंद्रियांचे विषय हा तात्पुरता आनंद देणारे आहे. खरा आनंद तो माझा परमात्मा, तो माझा भगवंत, ते माझे गुरुच देऊ शकतात. ह्याची खात्री, ह्याचा आत्मविश्वास त्याच्या जीवनामध्ये निर्माण झालेला असतो. म्हणून तात्पुरत्या सुखाला, विषयांच्या सुखाला, पाच इंद्रियांचे पाच विषय, कानाचा विषय शब्द, डोळ्याचा विषय रूप, नाकाचा विषय गंध, जिभेचा विषय रस आणि त्वचेचा विषय स्पर्श, ह्या पाच इंद्रियांचे पाच विषयांना तो कदापि महत्त्व देत नाही. शारीरिक गरजा पूर्ण करण्या इतपतच तो ह्या इंद्रियांच्या विषयांना महत्त्व देतो. त्यामुळे तो चिरंतन टिकणाऱ्या आनंदात, सतचित आनंदात म्हणजेच परमात्म्याच्या आनंदात सदैव रममाण झालेला असतो. आणि त्यामुळे त्याच्या जीवनामध्ये असमाधान, अशांती, अस्थिरता, अप्रसन्नता, अविवेकीपणा कधीच येत नाही अर्जुना. पण या उलट जो मनुष्य अज्ञानाच्या अंधकारात सदैव भरकटत असतो, तो मनुष्य इंद्रियांच्या विषयांनाच सत्य मानतो. इंद्रियांच्या विषयावरच त्याचे संपूर्ण लक्ष असते. असा मनुष्य, अज्ञानी मनुष्य शारीरिक गरजा पूर्ण करण्यामध्येच सदैव व्यस्त असतो. जेव्हा अशा अज्ञानी मनुष्याला इंद्रियांचे विषय कमी मिळतात, इंद्रियांच्या विषयांची टंचाई, कमतरता असते, तेव्हा तो अज्ञानी मनुष्य दुःखाचा अनुभव करतो. आणि जेव्हा इंद्रियांचे विषय मुबलक प्रमाणामध्ये असतात, जास्त असतात, तेव्हा तो मनुष्य, अज्ञानी मनुष्य इंद्रियांच्या विषयांचा आनंद घेत असल्यामुळे तो त्या क्षणामध्ये सुख निर्माण करतो. असा हा अज्ञानी मनुष्य इंद्रियांच्या विषयावर सुख दुःख निर्माण करत असल्यामुळे सदैव तो सुख दुःखाच्या चक्रात अडकलेला असतो, समाधान असमाधानाच्या चक्रात अडकलेला असतो. पण इंद्रियांचे विषय सदैव समप्रमाणात मिळू शकत नाहीत अर्जुना, त्यामुळे तो मनुष्य क्रोधित होतो. असा हा अज्ञानी मनुष्य दुःखाचा अनुभव देखील अधून मधून घेत असतो अर्जुना. आणि त्याचे हे दुःख अज्ञानामुळे आहे. त्याचे अज्ञान म्हणजे इंद्रियांचे विषय त्याला सुख देऊ शकतात, हे त्याचे सर्वात मोठे अज्ञान आहे अर्जुना. पण जो ज्ञानी, प्रतिभावान, कर्मयोगी, तपस्वी मनुष्य, ज्याचे वर्णन मी तुला काही काळापासून करत आहे, तो कर्मयोगी, तो तपस्वी कर्म करतो माझी उपासना समजून आलेले कर्मफळ त्याचा त्याग करतो, ते अर्पण करतो माझ्या चरणी, आणि कर्तेपणाचाही त्याग करून तो मुक्त जीवन जगतो, कर्मबंधनात अडकत नाही. असा हा मनुष्य आत्मानंदामध्ये, स्वतःच्या चैतन्यातून निर्माण झालेल्या आनंदामध्ये, आत्मसुखामध्ये, स्वानंदामध्ये प्रत्येक क्षणी रममाण असतो. आणि तोच कर्मयोगी चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन प्रत्येक कर्म करतो आणि माझ्याशी एकरूप होतो, माझा अनुभव घेतो, माझ्या अनुभूतीमध्ये प्रत्येक क्षणी तो स्थित होतो अर्जुना. असा हा विवेकाचा सूर्य कर्मयोगी तपस्वी मनुष्य असतो, जो त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करून कर्मफळ आणि कर्तेपणाचा देखील त्याग करतो अर्जुना. तू देखील त्याच कर्मयोगी, तपस्वी, ज्ञानी, प्रतिभावान, विवेकाचा सूर्य असलेल्या मनुष्याप्रमाणे तुझे कर्म कर अर्जुना. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर युद्ध कर्म करणे, दुर्जनांचा नाश करणे, सज्जनांचे, सात्विक सत्पुरुषांचे रक्षण करणे हे तुझे कर्तव्य, ही तुझी जबाबदारी, हेच तुझे कर्म आहे अर्जुना. आणि हे कर्म तू माझी उपासना समजून कर. ह्यातून निर्माण होणारा परिणाम म्हणजेच कर्मफळ ते देखील तू माझ्या चरणी अर्पण कर. कर्तेपणातून देखील त्या कर्मयोगी तपस्वी मनुष्याप्रमाणे बाहेर पड, कर्तेपणाचा त्याग कर आणि तुझे जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, आनंदी आणि यशस्वी कर अर्जुना. अरे तू माझा भक्त आहेस, तू माझा शिष्य आहेस, तू माझा प्राण आहेस, श्वास आहेस. अरे अर्जुना, तूच माझे सर्वस्व आहेस रे. तूच तो कर्मयोगी आहेस, तूच तो तपस्वी बनू शकतोस अर्जुना. त्यामुळे तुझे कर्म, कर्मफळाचा आणि कर्तेपणाचा त्याग करून शुद्ध चैतन्याच्या स्तरावर जाऊन शुद्ध कर्म कर अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहे की प्रत्येक मनुष्याने त्या कर्मयोगी तपस्वी मनुष्यासारखे विवेकाचा सूर्य बनून त्याचे प्रत्येक कर्म चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन शुद्ध कर्म केल्याप्रमाणे करावे. म्हणजेच आजचा अर्जुन देखील, आजचा सामान्य मनुष्य देखील त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र करू शकतो. सुख दुःखाच्या चक्रातून बाहेर पडू शकतो, जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडू शकतो आणि आत्मानंदामध्ये, आत्मसुखामध्ये, स्वानंदामध्ये प्रत्येक क्षणी स्थिर होऊन, स्थित होऊन परमात्म्याचा अनुभव, अनुभूती घेऊ शकतो. हाच संदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 5वा अध्याय कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील भागात आत्मसाक्षात्कार झालेला मनुष्य कशा प्रकारे मुक्ती म्हणजेच मोक्ष सहजपणे प्राप्त करतो याचे अध्ययन रूपी श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या आधाराने भगवद्गीता व ज्ञानेश्वरीच्या कृपेने आपण करणार आहोत. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.